गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आपल्या संस्थेचे लाडके आमदार माननीय Rajumama यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार ढोल ताशाच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करतोय.
आम्ही सामाजिक क्षेत्रात राजकारण करत असताना संस्कृतसुद्धा ही फार जोड राजकीय संदर्भात जोडली गेलेली आहे. आणि मला वाटतं बऱ्याच वेळेला आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं जे टॅलेंट असेल अशा कार्यक्रमातून ते टॅलेंट दिसतं, मग ते लेझीपथम असेल, गायन असेल, वाद्य असेल, या माध्यमातून त्यांना एक चांगलं व्यासपीठ कसं उपलब्ध करता येईल. तसं आमचे दीपक भाऊ परदेशी, विनोद भाऊ ढगे, खरं आम्ही त्यांना म्हटलं तर बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून आपण करूया, पण त्यांच्या आग्रहा खातर मला वाटतं आमदार त्यांनी नाव दिलं. पण आपण सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
कृपया पालकांनी तिथे शूटिंगसाठी तिथे थोडंसं डिस्टर्ब होतोय, पालकांनी थोडंसं बाजूला उभं राहायचंय.